ही घेऊ का ग? आता घेऊ का ग म्हणल्यानंतर काय म्हणायचं? माणसापेक्षा प्यारी आहे का आपल्याला?
अभी मजा आएगा ना भिड़ो.
आहे का माणसापेक्षा प्यारी?
खाली एक स्वेटर दिसतोय, ते पण मम्मीचा.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.
फाटका शटर आहे ते नवीन आहे.
फाटका न तुटका इथं घालायला काय घालाय झाला म्हणजे झालं.
हं.
चला, चहा झालेला आहे. Good morning, welcome to my new vlog. साहेबांना मॉर्निंग वॉकिंगसाठी आणलेला आहे. मस्तपैकी नेहमीप्रमाणे ऊन तर पडलेलंच आहे. 2 दिवस झालं चांगलं ऊन पडते, पण परत आभाळ येते दुपारच्या टायमाला. आता गारठा आहे जरा, परत दुपारी गरम होते, पण परत संध्याकाळी गारठा लागते. असा सीन चालू आहे आजकाल. चला जाऊया मस्तपैकी. ए बस की, किती उदाळायचं माणसांना, हुस करते आणि माकड तोंडी. चला ह्याला घेऊन जाऊ वापस. मोठी जिम्मेदारी, ही मोठं काम आहे. हे जर काम झालं ना दिवसभर मग टेन्शन नाही एवढं काय. मग डायरेक्ट रात्री याला फिरवायचं म्हणजे चेष्टा आहे का काळ्याला? वासावर नुसतं वास घेत बसते, दुसरं काय नाही. माकड तोंडे. चला,
या या.
आज पप्पा चपात्या भाजत्यात.
शेकुट घेते तर शेकुट थंडीमुळे.
असं आहे वे, डबल चपात्या भाजून पण त्यात शेकोटी.
चपात्या भाजाया उरकत नाही म्हणले भाजा.
उरकू कशाला, बाहेर चूल करायची नाही काय नाही, शेकुट घ्यायचं नाही काय नाही, मग गॅस पैसे चालू आहे त्यांचं.
भात ठेवला, चपात्या इथे भाजल्या.
मला असं कसं व्हिडिओ करतो.
हं.
<laughs> हे बघा.
होणार नाही, होणार नाही. आमची ऐसी फॅमिली म्हणायचं, हसती खेळती तुम्हाला पाहिजे आमची हस गोळा
बर चला. होय, साहेब तर बाहेर गेल्यात.
राजा बघ कसा बसला
कुठं ग? इकडं आहे का राजे महोदय?
रात्री गेलता हाय हाय म्हणून गेले त्यांना हाणला तेव्हा इकडे ही काय घे का काय तर येत जात बसला बी.
साहेबांना का आलेला आहे, इथं आलेला आहे.
हा वासावर काय असते.
लगेच बघतो इकडे टुकू मुकू.
ए हे दे वेलचीच दे, वेलचीच दे ना.
चला जाऊया चहा पिऊ.
हीच घ्या म्हणले.
कशाला घ्या मी म्हणते आणि काय ही घेऊ का ग? आता घेऊ का ग म्हणजे
अभी मजा आएगा ना भिड़ो.
तर काय म्हणायचं? माणसापेक्षा प्यारी आहे का आपल्याला? आहे का माणसापेक्षा प्यारी?
खाली एक स्वेटर दिसतोय, ते पण मम्मीचा.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.
फाटका शटर आहे ते नवीन आहे.
फटका न तुटका इथं घालायला काय घालाय झालं म्हणजे झालं.
हा.
चला चहा झालेला आहे. हे स्वेटर घेतला हे जरा चुकीचं वाटतं आपल्याला, खूपच चुकीचं.
तुम्ही घेता बाबा.
ह्यांना
You very chalak bro. बहुत चालाक.
ह्यांना साधं उशी, ह्यांच्या उशीवरच
ते घेता ते चालते तुम्हाला.
वरची दरी घेतली तर दंगा काल केलता हो म्हणून, आणि आज स्वेटर चालतंय सगळं तुम्हाला.
ते चालते तुम्हाला.
वार वा वांग्यांनो
तुम्ही ती घेताय बाका बका लगेच ते चालते तुम्हाला नाही का?
कशाला
बरं घे
आप कुछ भी बोलो, ये नहीं सुनने वाला.
चहा घेऊन म्हणून ते बादशाह तुझा फिरतोय बाहेर,
त्याला संडा बिंडा असं करायचं.
तर त्याला माहितच नाही,
जेव्हा ते करत नसते,
अभी मजा आएगा ना भिड़ो.
ते करतच आहे.
त्याला माहितच नाही. आले तो का मागून
हा फक्त इथं दोन तीन दार काढाय माणसं आहेत नाही तर काय करायचं? एक तर टाकाय जागा नाही लोकांना. एका ठिकाणी नाही हाकायचं, तीन ठिकाणी हाकायचं.
काय पप्पा बोलतात रे, बर पप्पांना सांगू, पप्पांना
याच साठी केला होता हा अट्टहास.
सांगू, टेन्शन घेऊ नकोस.
मला ये तुला बादशाह हो को को बाद्या
बाद्या
बाद्या हो बाद्या
बाद्या नुसती लांब सोरी दाखवते, जवळ जात नाही.
गेला तो.
चला ते सांगून घ्या.
सारखा
मम्मी हसते आमची बाई, थंडीनं किती गारटले माणसं.
सॉक्स घालत जा.
सॉक्स घातलेला आहे, फुल लोअर घालून मस्तपैकी स्वेटर घालून बसलेला आहे, चटई खाली हातरलेली आहे.
हा ठीक आहे.
एवढी कडक थंडी आहे ना विचारू नका, भयंकर कडक थंडी आहे. आणि गॅस शेजारी बसलोय पण तरी काही गॅसचं काही गरमी लागेना.
चूल करा चूल,
चूल करा म्हणा, घरातच चूल करू आणि त्याच्यावरच बसू.
नाही, शिगडी घ्यायची भाऊची शिगडी
कैसा लगा मेरा मजाक?
मध्ये ठेवली ना वाफ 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 मार.
ते बरोबर, ते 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 हिटर सारखं आहे हो, गरमीचं हिटर असते ना तसलं.
ते कुठं वाप मारते एवढे.
मग काय मारती मग मारती रे.
हा अहो दोष असते ती मारते नाही.
आपण चौघजण झोपलेलो त्या खोलीत असल्या गरमीत. ते लाईट लावा, लाईट लावलेच आहे.
आपल्या चौघाची हीट वाढली होती देशाने त्या खोलीला.
बर हे बघा, चला त्यांचं वेगळंच.
ती ही घ्या, हो हो कुटाची बरणी घ्या, चव्हाण चव्हाण कुटाची बरणी घ्या.
भाकरी केलेली आज गरमागरम, कालवण तर गरम होते, भाजी पण गरमागरम होत्या. खाऊया मग तुम्हाला बोलतो. भाजी जी आहे ती वांग्याच आहे, बटाट्यासारखं दिसतंय पण वांगा आहे ते.
फेवरेट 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 म्हण की.
हा जा.
आणि कालवण कशाचं आहे, उकळून आटत चाललेलं आहे, लक्ष नाही आहे.
बंद कर. भात ठेव, बंद कर.
भात ठेवू म्हणून झालं त्याचं.
हा खाल्लं.
घ्या की त्याला आत, आणि इथं खुर्ची लावा मग कालच्या सारखे. गारठ्यात देव जाईल की कामात ना.
या आता आजारी पडायला नको अजून ते, एवढं शान आहे का तू तरी.
हा एवढं भयंकर गारठ्यात त्याला बाहेर सोडतात ते. काय बाप्पा पप्पा पप्पा खुर्ची फक्त लावा आडवे कालच्या सारखी मी लावलेली. मी लावलं तसं ते टेक्निकल नाही सगळं.
चेष्टा चालली इथे मगापासून. हा, चेष्टा करायला बोलवलंयस?
आवाज वाढतोय तुमचा.
ए शाणे, ए.
चला, भात आता गरम होते.
चला तिकडं, पाणी पी.
नाही येऊ दे पप्पा, तर पप्पा लावतात की यार.
पाणी पी.
लावा.
लावा खुर्ची तिथं.
हा ओके, असे तिरकी करा, तोंड माझ्याकडे करा.
हा.
हा तसं ओके.
हा बस.
बस तिथं जा, पाणी पी.
बसते ते आता, तर ते आता काय टेन्शन नाही, दरवाजा लावलाय ना.
बसतोय आता, बसवते त्याला.
ओके,
तुला काय तुला
आता बसताना नीट बसा, घसरत्या.
हा घसरते तिथं खांदा घ्यावा काय
हा, चटई बिटई हाताळलेले आहे. एवढे वेळ पप्पांनी सॉक्स घातलेला आहे, पॅकअप तर केलेलंच आहे पूर्णपणे.
सॉक्स गार झाला वहीच होईना.
हा
केळं आणले बघा भरपूर खावा, देशी केळं.
बर,
हा, ह्याच्यावर गरम ह्याच्यावर पाय लागत नाही.
चला येऊया.
नाना साहेबासनी
आणि
आता घ्या
चव्हाण.
ओके, ब्लॉगला पण एंडच करतो आणि लवकर लवकर.
गरम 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 खावा.
जर तुम्हाला आवड असेल तर लाईक करा, चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.